नमस्कार, मी अरूण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. माजी सरपंच दिलीपराव सरकटे यांचे निधन. मंठा तालुक्यातील तळणी येथील माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव गणेशराव सरकटे यांचे आज सकाळी पाच वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने राहत्या घरी निधन झाले. त्यांना मागील काही दिवसापूर्वी जालना येथील खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर बायपास सर्जरी करून तब्येत ठणठणीत असल्याने घरी आणण्यात आले. मात्र आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटका येऊन ते अनंतात विलीन झाले. या बातमीने गावात शोककळा पसरली असून चहूकडे हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. ते अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे व नेहमी गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणारे अशी त्यांची चहूकडे ओळख होती. त्यांचे अंत्यसंस्कार आज एक वाजता तळणी येथील स्मशानभूमीत होणार असल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.